तर आज आपण तेलामध्ये न फुटणारे, अगदी टम्म फुगलेले, वरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट आणि अजिबात तेलकट न होणारे साबुदाणा वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. इथे बघू शकता आपले वडे अजिबात तेलकट झालेले नाहीयेत आणि मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि एकही वडा यामधला फुटलेला नाहीये आणि आतून तर अगदी सॉफ्ट झालेले आहेत, अजिबात आतून कच्चे वगैरे राहिलेले नाहीत. आणि यासोबतच आपण सुक्या खोबऱ्याचीच पण ओल्या नारळाच्या चवीची चटणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्याला लागणार आहे साबुदाणा. तर झटपट साबुदाणा कसा भिजवायचा ते बघूया. तर एका भांड्यामध्ये मी दोन वाट्या साबुदाणा घेतलाय. यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालून हा साबुदाणा दोन तीन वेळा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा धुताना तो अगदी चोळून चोळून धुवायचा नाहीये, अगदी हलक्या हाताने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर इथे हा साबुदाणा मी धुवून घेतला. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचंय. आता जेव्हा आपण साबुदाणा नेहमीप्रमाणे भिजवतो त्यावर आपल्याला फक्त एक सेंटीमीटर एवढं पाणी ठेवायचं असतं, पण इथे बघा मी खूप सारं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता अर्ध्या तासासाठी हा साबुदाणा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. तर बघा अर्धा तास झालेला आहे. यामधलं आता सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचंय. सगळं म्हणजे अगदी शेवटचा थेंब परेपर्यंत हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर यावरती अशा प्रकारे मी एक प्लेट ठेवलेली आहे आणि यामधलं सगळं पाणी मी इथे काढून टाकतेय. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपला साबुदाणा भिजवायचा विसरून जातो, तर अशा वेळेस ही ट्रिक एकदम कामी पडते. तर बघा सगळं पाणी यामधलं मी काढून घेतलेलं आहे आणि आता हा साबुदाणा पुन्हा अर्धा तास आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे भिजवल्यामुळे साबुदाणा अगदी छान असा भिजला जातो. आता सुक्या खोबऱ्याची ओल्या नारळाच्या चवीची चटणी कशी तयार करायची ते बघूया. तर इथे मी काही सुकं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला गरम पाणी करून हे खोबरं आपल्याला अर्धा तास असंच भिजवत ठेवायचंय. तुम्ही अर्ध्या तासाने बघाल तर अगदी ओल्या नारळासारखं हे खोबरं दिसतं. तर आता अर्ध्या तासानंतर बघा इथे मी हा साबुदाण्याचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा अगदी मस्त मोकळा मोकळा असा इथे तयार झालेला आहे आणि हे बघा अगदी आतपर्यंत छान असा भिजलेला आहे. साबुदाणा भिजवायची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता हा साबुदाणा मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इतर साहित्य बघूया. तर दोन वाटी साबुदाण्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. पाऊण वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलाय. तर बघू शकता शेंगदाणे मी अगदी खरपूस भाजले आणि त्यानंतर जाडसर असा त्याचा कूट करून घेतला. त्यानंतर लागेल चवीपुरतं मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आणि इथे मी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे.
तर सगळ्यात आधी बटाटे आपल्याला बारीक किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, बटाटे जर जास्त झाले तर वडे आपले तेलकट होण्याची शक्यता असते आणि जास्त वेळ ते कुरकुरीत राहत नाहीत, लगेच मऊ पडतात. तर बघा, एका बाउलमध्ये हा साबुदाणा मी काढून घेतलाय. आता हलकासा ह्याला आपल्याला थोडासा हाताने असा मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लगेच बाइंड व्हायला आपल्याला मदत होते. तर तुम्ही थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. तरी मी एका ताटामध्ये हा साबुदाणा काढून घेतेय, जेणेकरून आपल्याला तो व्यवस्थित चुरता येईल. तुम्ही साबुदाणा नेहमीसारखा देखील भिजवून घेऊ शकता. आदल्या दिवशी रात्री भिजवला तरीही चालेल, पण त्यामध्ये जास्त पाणी राहता कामा नये. तर इथे बघा, मी साबुदाणा व्यवस्थित चुरून घेतला. आता यामध्ये जो किसून ठेवलेला बटाटा आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि जे सगळे जिन्नस आहेत तेही आत्ताच घालून घेऊया. तर चवीपुरतं मीठ घालतीये मी. यामध्ये जिरे घातलेले नाहीये, तुम्हाला आवडत असेल किंवा चालत असेल तर तुम्ही जिरे देखील घालू शकता. लिंबाचा रस घातला, दाण्याचा कूट घातला आणि इथे मी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे देखील घालू शकता. तर जो ठेचा बनवलाय एक चार ते पाच मिरच्यांचा ठेचा मी यामध्ये घालून घेतला. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय, एकदम छान असं एकजीव करायचं आहे. तर जे बटाट्याचे मॉइश्चर आहे त्यामध्येच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे, वरून पाणी घालण्याची अजिबात गरज लागत नाही. तर बघा, अशा प्रकारे इथे हे मी छान असं मळून घेतलेलं आहे आणि याचा एक घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता लगेच आपण याचे वडे बनवून घेणार आहोत, पण त्याआधी आपण चटणी कशी तयार करायची ते बघूया. तर बघा, अर्ध्या तासानंतर इथे हे खोबरं आपण बघू शकतो, अगदी ओल्या खोबऱ्यासारखं झालेलं आहे. याची चटणी अगदी ओल्या नारळाच्या चटणीसारखीच लागते. तर याचे बारीक बारीक तुकडे करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे, थोडीशी चवीपुरती मी यामध्ये साखर घातलेली आहे आणि एक दोन ते तीन मिरच्यांचा ठेचा यामध्ये घातलेला आहे. अख्ख्या मिरच्या घातल्या तरीही चालेल. आता याला मी झाकण लावून आधी कोरडंच मी फिरवून घेते. आता यामध्ये आपल्याला एक पाव कप पाणी घालून पुन्हा आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि याची एक पेस्ट तयार करायची आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे ही घट्टसर पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये याला काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला जी लागलेली चटणी आहे ती आपण काढून घ्यायची आहे. तर बघा, याची चटणीची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ करू शकता. मी यामध्ये एक कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता यावरून आपल्याला तडका द्यायचा आहे. याला मी व्यवस्थित आधी मिक्स करून घेतलं. बघू शकता, मी जास्त घट्ट केलेली नाही आहे ही चटणी, थोडीशी पातळसर ठेवलेली आहे. आता तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घेतेय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे छान तडतडल्यानंतर मग गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आणि हा गरम गरम तडका आपल्याला या चटणीवरती घालून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या ओल्या नारळाची चटणी इथे तयार झाली. अगदी छान टेस्ट येते, नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपली चटणी तयार झाली. आता वडे बनवायला घेऊया. आता वडे बनवताना सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे पाण्याचा हात घेऊन मी यातला थोडासा पोर्शन काढून घेतला आणि त्याला व्यवस्थित दाबून दाबून हा याचा आपल्याला गोल गोळा तयार करायचा आहे आणि दोन तळव्यांच्या मध्ये प्रेस करून अशा प्रकारे हा इथे वडा तयार करून घ्यायचा आहे. तर महत्त्वाची टिप का म्हटले मी, तर जेव्हा आपण हा वडा तयार करतो त्यामध्ये अजिबात हवा राहता कामा नये. अगदी छान प्रेस करून आपल्याला हा वडा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये जर वडा बनवताना हवा राहिली गेली तर तो तेलामध्ये टाकल्याबरोबर फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे वडे बनवताना अगदी छान प्रेस करून आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. पुन्हा एक वडा मी बनवून दाखवते. तर बघा, हातामध्ये छान प्रेस करून मी हा वडा आधी तयार करून घेतला आणि नंतर दोन हातांच्या मध्ये दाबून हा वडा अशा प्रकारे तयार करून घ्यायचा. तर वडे आपल्याला जास्त जाडही करायचे नाहीत आणि अगदी पातळही ठेवायचे नाहीयेत. आता बघा, तेल आपल्याला अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचंय. एक छोटासा गोळा टाकला, लगेच त्याला बुडबुडे येऊन तो वरती आला, म्हणजे तेल आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे. आता या गरम तेलामध्येच हे वडे आपल्याला सोडून घ्यायचेत. आता वडे सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला हाय ठेवायची आहे आणि वडे सोडल्यानंतर थोडासा गॅस आपल्याला कमी ठेवायचा. वडे तेलामध्ये सोडल्याबरोबर ते कढईच्या तळाशी जातात आणि नंतर हळूहळू वरती येतात आणि ते वरती आल्यानंतर आपल्याला ते पलटून घ्यायचे आहेत. आणि अशाच प्रकारे मध्यम आचेवरती हे वडे आपल्याला छान असे तळून घ्यायचे. तर वडे आपल्याला अधूनमधून अशा प्रकारे पलटी करत राहायचे, जेणेकरून ते दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळले जातील. तुम्ही बघू शकता इथे आपले वडे अगदी सुरेख असे मस्त रंगावरती तळून झालेले आहेत, मस्त टम्म असे फुगलेले आहेत आणि एकही वडा यामधला फुटलेला नाहीये. तर अशाच प्रकारे उरलेले वडे देखील आपण तळून घेऊया. तर हे वडे आधी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वड्यांची दुसरी बॅच तेलामध्ये सोडण्याआधी तेल पुन्हा आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. थंड तेलामध्ये जरी वडे तुम्ही सोडले तरी ते खूप तेलकट होण्याची शक्यता असते. वडे तेल खूप शोषून घेतात, म्हणून तेल व्यवस्थित गरम करून घ्या आणि नंतरच त्यामध्ये वडे सोडा. तर खूप जर मोठ्या आचेवरती तुम्ही वडे तळले तरी देखील वडे वरून फक्त लाल होतात आणि आतून ते कच्चे राहण्याची शक्यता असते, म्हणून गॅसची फ्लेम मध्यम ठेवा आणि नंतर वडे तळून घ्या. तर अशा बारीक सारीक गोष्टी जर आपण वडे करताना लक्षात ठेवल्या तर वडे आपले अगदी सुरेख बनतात, अजिबात तेलकट होत नाहीत किंवा आतून कच्चे राहत नाहीत किंवा ते फुटण्याचे चान्सेसही खूप कमी होतात. तर अशा प्रकारे इथे आपली चटणी आणि मस्त कुरकुरीत आणि टम्म फुगलेले वडे तयार झालेले आहेत. बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. अगदी टिश्यू पेपरने पुसलं तरीही याला अजिबात तेल लागलेलं नाहीये.
आणि तुम्हाला मी एक वडा फोडून दाखवते, तर आतूनही अगदी छान मऊ लुसलुशीत आणि पोकळ वडे आपल्या इथे तयार झालेले आहेत, अजिबात कच्चे राहिलेले नाहीयेत. मस्त झणझणीत चटणीसोबत हे वडे अतिशय टेस्टी लागतात. तर लवकरच मंडळी नवरात्री सुरू होतीये, तर तुम्ही देखील नवरात्रीमध्ये अशा प्रकारे हे खुसखुशीत वडे नक्की तयार करून बघा. तुम्ही एकदा बनवाल तर नेहमी नेहमी बनवाल. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल.